19 फेब्रुवारी शिवजयंती या निमित्त अतिशय सुंदर आणि सोपे भाषण आहे लहान मुलांसाठी. लिहून घ्या. नमस्कार सन्माननीय शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण पराक्रमी योद्धा, स्वराज्य संस्थापक आणि लोककल्याणकारी राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. हा दिवस आपल्याला त्यांचे अद्वितीय कार्य आणि शौर्य आठवण्याची संधी देतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून एक न्यायप्रिय राज्य निर्माण केले. त्यांनी लोकांच्या हितासाठी कार्य केले आणि गरीब, शेतकरी, व्यापारी आणि स्त्रियांना संरक्षण दिले. त्यांनी गनिमी कावा वापरून शत्रूवर मात केली आणि अनेक किल्ले जिंकून स्वराज्य मजबूत केले. त्यांची प्रशासन व्यवस्था आदर्श होती. स्त्रियांचा सन्मान, धार्मिक सहिष्णुता आणि न्यायप्रियता हे त्यांचे महत्त्वाचे गुण होते. त्यांनी कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव न करता सर्वांना समान न्याय दिला आणि तशी वागणूक पण दिली. आजच्या युगात आपण शिवरायांचे विचार आणि शिकवण आचरणात आणली पाहिजे. त्यांच्या शौर्याची आणि स्वाभिमानाची जाणीव ठेवून आपणही प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ आणि देशभक्त होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, एवढे बोलून हे माझे छोटेसे दोन शब्दातले भाषण संपवतो. जय भवानी, जय शिवाजी. पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.